नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या व्हिडिओत. दुसऱ्या वनडे सामन्यात भारताचा पराभव झाला आहे. भारत श्रीलंका यांच्यात झालेल्या दुसऱ्या वनडेत श्रीलंकेने भारताचा बत्तीस धावांनी पराभव केला आहे. नेमका कसा झाला पराभव तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर
मेरा ये चैनल सब्सक्राइब करें और मेरे हर अपडेट आपको मिले इसके लिए बेल आइकन जरूर दबाइएगा।
तर मित्रांनो, कोलंबोमधल्या दुसऱ्या वनडे सामन्यात श्रीलंकेने बत्तीस धावांनी पराभव केला. प्रथम फलंदाजी करताना श्रीलंकेने दोनशे चाळीस धावा केल्या होत्या. प्रतिउत्तरात भारतीय संघ केवळ दोनशे आठ धावावरच ढेपाळला. भारताकडून कर्णधार रोहित शर्माने एकट्यानेच फलंदाजी केली.
बात तो सही है.
रोहितने जबरदस्त खेळी करत पाच चौकार चार षटकारांसह चौसष्ट धावा केल्या. त्या व्यतिरिक्त शुभमन गिलने पस्तीस आणि अक्षर पटेलने चौवेचाळीस धावा केल्या. रोहित फलंदाजी करत असताना भारत लवकरच सामना जिंकणार असं असताना रोहित बाद होताच भारतीय फलंदाजांनी फिरकीपटू वेंडरसे समोर गुडघे टेकले. जेफ्री वेंडरसेने घातक गोलंदाजी करत तेहतीस धावा देत सहा विकेट घेतल्या, तर कर्णधार असलंकाने देखील वाहत्या गंगेत हात धुवत तीन विकेट झटकल्या. त्यामुळे भारतीय संघ दोनशे आठ धावावर ऑलआऊट झाला आणि भारताने हा सामना बत्तीस धावांनी गमावला. यासह श्रीलंकेने मालिकेत एक शून्यने आघाडी घेतली.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
मित्रांनो, तुमच्या मते टीम इंडियाचा पराभवाचा जिम्मेदार कोण ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.